नमस्कार. विषयाची सुरुवात करत असताना सर्वप्रथम मला सबलीकरण म्हणजे नेमकं काय हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं. सबलीकरण म्हणजेच बळ वाढवणे. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रांमध्ये महिलांना पुरुषांच्या बरोबरीने हक्क व दर्जा प्रदान करून देणे, त्यांना विकासासाठी संधी उपलब्ध करून देणे म्हणजेच महिला सबलीकरण होय. आणि याच आशावादावरती मी बोलण्यासाठी उभी आहे. मी ashvini ghuge, Devgiri अभियांत्रिकी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय बोलते महिला सबलीकरण संदर्भात डॉक्टर BR Ambedkar यांचे कार्य. अध्यक्ष महोदय, 20व्या शतकात सामाजिक परिवर्तनाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महिला सबलीकरणाविषयी अत्यंत मोलाचे योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, development of any country, any community should be check the development of woman of that respective country, respective community. म्हणजेच काय, तर कुठल्याही समाजाची, कुठल्याही देशाची प्रगती जर आपल्याला ठरवायची असेल तर त्या समाजातील, त्या देशातील स्त्रियांच्या प्रगतीवरती ती अवलंबून असते. अर्थातच त्या समाजातील, त्या देशातील स्त्रियांचा सामाजिक विकास होणे गरजेचे, शैक्षणिक आणि आर्थिक विकास होणे गरजेचे. त्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर मनुस्मृतीच्या नियमानुसार स्त्री ही शूद्रादी शूद्र आहे, तिला शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, तिला नोकरी करण्याचा अधिकार नाही, ती केवळ ब्राह्मण, क्षत्रिय आणि शूद्र यांची उपभोगण्याची वस्तू आहे. अशा प्रकारची अनेक बंधने ही स्त्रियांवरती लादण्यात आलेली होती. त्यातलं भयानक बंधन म्हणजे एखादी स्त्री, तिचा जर पती मेला तर तिला सती जावं लागत असत, तिचं केशोपण केलं जात असत आणि तिला निकृष्ट दर्जाचं अन्न खायला देत असत. आणि याच गोष्टीवरती बाबासाहेबांनी खरं तर या ज्या अनेक समस्या आहेत स्त्रियांच्या आयुष्यावरती, त्या मनुस्मृतीचं दहन त्यांनी केलं. त्यांनी महाड येथे मनुस्मृतीचं दहन हे 25 डिसेंबर 1927 रोजी केलं आणि स्त्रियांच्या चळवळीकडे, परिवर्तनाच्या चळवळीकडे त्यांनी एक पाऊल पुढे उचललं. त्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर स्त्रियांच्या दास्याचे आणि अवनतीचे कारणे बाबासाहेबांनी शोधून काढली आणि त्यावरती त्यांनी उपाययोजनासुद्धा केल्या. त्याच अनुषंगाने त्यांनी हिंदू कोड बिल देखील केला. यामध्ये स्त्रियांना सर्वोच्च स्थानी ठेवलं.
व याच कारणामुळे जी पुराणमतवादी वृत्तीची लोकं आहेत त्यांनी हा कायदा मंजूर होऊ दिला नाही आणि याचंच दुःख प्रचंड बाबासाहेबांना झालं व त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. महिलांच्या हक्कासाठी मंत्रिपदाला ठोकर मारणारे ते एकमेव लोकप्रतिनिधी आणि मंत्री होते. अध्यक्ष महोदय, त्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं, ज्यावेळेस ते मुंबई विधान परिषदेमध्ये सदस्य होते त्यावेळेस त्यांनी मॅटर्निटी बिल हा त्यांचा चर्चेमध्ये आला. त्यांनी महिला कामगारांसाठी मॅटर्निटी बिल देखील मंजूर केले. प्रसूतीपूर्व काळामध्ये महिलांना ठराविक विश्रांतीसाठी हा जो मॅटर्निटी बिल कायदा होता तो मंजूर करण्यात आला. या व अशा अनेक प्रकारची कार्य त्यांनी महिलांसाठी केलेली आपल्याला दिसून येते. आज खरं तर महिलांना मतदानाचा अधिकार आहे तो केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळे. अशी अनेक कार्य महिलांच्या सबलीकरणासाठी बाबासाहेबांनी केली आहे. शेवटी एवढेच बोलेल, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जुन्या रूढी परंपरा तोडून माणसाला माणूसपण दिले मिळवून. धन्यवाद.